आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
हा हे आंदोलन जे आहे ते पोलीस प्रशासनाने हे पूर्ण दडपण्याचा व अन्यायकारक हे कृत्य केलेलं आहे. पोलिसांनी जो आमचा शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा या विद्यार्थ्याचा जो पोलिसांच्या लॉकअपमध्ये मारहाणीमुळं जो त्या ठिकाणी एक प्रकारे खून केलेला आहे, तर त्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. तसेच आमचं या ठिकाणी आंबेडकरी समाजाचं फार मोठं असं नुकसान झालेलं आहे की जे आंबेडकर चळवळीचे आमचे लोकनेते विजयराव वाकोडे साहेब यांना देखील पोलीस प्रशासनाच्या दबावतंत्रामुळं व ताणतणावामुळं व या दुर्दैवी आंदोलनामुळे त्यांचा दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झाला. तर माझी शासनाकडे, महाराष्ट्र शासनाकडे एकच मागणी राहील की त्यांना त्यांच्या कुटुंबाला शासनातर्फे आर्थिक मदत द्यावी व त्यांच्या कुटुंबातील एका शासकीय नोकरीमध्ये सामावून घ्यावे.
आपण सुद्धा संविधानिक पद्धतीनं आपल्यासोबत सगळेजण होते, शिक्षक पार्श्वभूमी सर्व या संविधानिक आंदोलनामध्ये या पद्धतीनं सगळं याला जबाबदार कोण वाटतं सगळ्यात?
संविधानिक पद्धतीने चालू असलेल्या या आंदोलनाला 100% हे पोलीस प्रशासन व इथलं जिल्हा प्रशासन
थोडंफार हिंसक वळण लागलं, पण काही प्रमाणात झालं, परंतु घटनेची जर आपण पार्श्वभूमी तपासली तर बऱ्याच काही आरोप प्रत्यारोप होत आहेत की याची जबाबदार सगळ्या मोठ्या प्रमाणात पुन्हा तुमच्या दृष्टिकोनातून कुणाला
नाही, जबाबदार इथली मनुवादी व्यवस्था आहे. इथले जे मनुवादी जे लोक आहेत त्यांनीच हे दंगल या ठिकाणी ही घडवून आणलेली आहे.
आता हे आंदोलन सुरू झालेलं आहे, आंदोलनाची दिशा कशी राहील आणि मागणी प्रखरतेनं काय राहील?
यापुढे आंबेडकरी समाजातर्फे रोज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करणार आहोत. रोज समाजाच्या विविध नगरामधून विविध समाजाचे घटक, संघटना, पक्ष या ठिकाणी आंदोलन करणार आहे. जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे साहेब यांच्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत राज्य शासनाच्या प्रशासनाच्या विरुद्ध हे आंदोलन सुरू राहील.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज शिवाजी महाराज पुतळ्यासमोर या आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे. जोपर्यंत विजय बाबा वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे. आणि या आंदोलनाचा एकच उद्देश आहे की सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे साहेब यांचा ज्यांनी मर्डरच म्हणावं लागेल एक प्रकारे ज्यांनी केला आहे त्या पोलीस प्रशासनामधले 3 अधिकारी आहेत. जोपर्यंत त्यांचं निलंबन होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे.
आणि आजपासून आमचे जे परभणीचे एक बुलंद तोफ होती वाकोडे बाबा यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून समस्त आंबेडकरी नेते असतील, आता त्यामध्ये आमचे भीमराव दादा असतील, सिद्धार्थ भाऊ असतील, राहुल भाऊ प्रधान असतील, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांच्या एकजुटीने या ठिकाणी आजपासून निषेध आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आपण पाहिलं असेल की आंदोलनादरम्यान बऱ्याचशा निष्पाप मुलांना, तरुण मुलं असतील, इवन मुली असतील, काही नाबालिक मुली असतील, काही महिला असतील, त्यांच्यावरती सुद्धा ही अमानुषपणे काही ठिकाणी कारवाई झालेली आहे, जेव्हा की त्यांचा काही काही ठिकाणी त्यांचा रोलही नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगावंसं असं वाटतं की काही मुलं जे रुमाल बांधून वगैरे आले होते तोंडाला, नेमकं ते कोण होते याची एकदा चौकशी झाली पाहिजे. आणि त्यांनी जे त्या ठिकाणी त्यांच्यामुळं जे पोलिसांकडून नंतर काही लाठीचार्ज झाला किंवा काही जे अचानक मुलं आली ते हे कुठेतरी कारणीभूत आहेत.
इथे एक महत्त्वाचा मुद्दा येतो की 10 तारखेला घटना 4:30-5च्या दरम्यान घडली. 5:30-6 वाजता परभणीत आंदोलनात असणारे, वेळोवेळी आंदोलनात असणारे जे तरुण आहेत की ज्यांच्या हातातून कधीच कुठली अप्रिय घटना घडत नाही, त्यामध्ये आपण सुद्धा आहात. झालेल्या घटनेच्या दिवशी निषेध व्यक्त करत सगळीकडे ट्रॅफिक होती, पाहण्यात आलं असं. त्यावेळेस आपण रेल रोको आंदोलन करत कुठल्याही पोरांच्या हातात दगड नव्हता.
नाही,
अचानक दुसऱ्या दिवशी दगड कसं काय आला, या सगळ्याच गोष्टीच्या बाबतीत थोडं मिसयूज अनेक गोष्टी होत आहेत.
मला तेच म्हणायचं आहे की ज्या दिवशी झालं त्या दिवशी तर आक्रोश खूप मोठा होता, त्या दिवशी खूप काही झालं असतं.
हां, मोठा होता पण काही
परंतु आंबेडकरी समाज हा जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीला मानतो त्याचप्रमाणे तथागतांच्या शांतीला सुद्धा मानतो आणि आक्रमकता भरपूर होती, परंतु प्रत्येकानं कायद्याचा आदर केला.
आक्रमकता भरपूर होती पण काही झालं नाही. पहिल्या दिवशी जी झालेली घटना, आपण रेल रोको केलं पण तो आपण घेतला पुढाकार, पण काही झालं नाही तिथं.
हो, मी रेल रोको घेतला, त्या ठिकाणी देखील मुलं माझ्यासोबत होती, शेकडोंच्या संख्येनं होती, पण कोणीही एकसुद्धा दगड उचलला नाही किंवा कोणीही अर्वाच्य भाषेत दुसरा किंवा काही अशा शिवीगाळ केली नाही किंवा प्रवाशांना कोणाला त्रास झाला नाही, कारण आम्ही कायद्याचं पालन करणार आहोत.
हो हो किंवा प्रवाशांना इतरांना त्रास झाला नाही, त्रास झाला ना. अच्छा,
त्यामुळं असे आमची संविधान मार्गाने सगळं काही झालेलं आहे आणि आत्तापर्यंत बरीचशी आंदोलनं झाली.
संविधानिक मार्गाने सगळं. हां हां
आजपर्यंत मला वाटतं पोलीस प्रशासनाने पाहिलं असेल आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व नेत्यांनी सुद्धा पाहिलेलं आहे की आजपर्यंत असं कधीच झालं नाही. मग हे नेमकं ह्याच वेळेस का झालं हा कुठेतरी विचार करण्याचा विषय आहे.
असं पाहण्यात आलं ज्यावेळेस आंदोलन सुरू झालं दुसऱ्या दिवशी निषेधाचं चालू लागलं, प्रत्येक ठिकाणी आंदोलनात असणाऱ्या जे नेतृत्व करणारे तरुण वेगवेगळ्या ठिकाणी होते.
हो,
घडली घटना बाबासाहेब पुतळ्यापासून ते विसावा फाटापर्यंत इथे 12:30च्या नंतर जे अप्रिय घटना समोर येत आहेत.
काय आहे की जेवढे आंबेडकर समाजातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते किंवा भीमसैनिक जेवढे होते ते शांततेच्या मार्गानेच इथं येत होते, कारण ते इथं येऊन जमा असण्याची गरजच नाही, कारण सगळे येत होते.
हो हो हो
प्रत्येक कॉलनीतून निघाल्यानंतर इथे यायला 12:30-1 वाजणार होता आणि त्यानुसार सर्वजण रस्त्यामध्येच होते. पण अचानक इकडून कोणता झुंड आला, डायरेक्ट आम्ही स्वतः रस्त्यामध्ये होतो, आमच्यासोबत माता भगिनी होत्या, लहान मुलं होतं, मुली होत्या, मुलं होते, ज्याच्यामध्ये काही MPSC UPSCचा अभ्यास करणार आहेत, बरेच जण आम्हाला त्यांची जिम्मेदारी होती आमच्यावरती की बा कोणत्याही मुलाला किंवा माता भगिनीला कसल्या पद्धतीची इजा होऊ नये, म्हणून आम्ही येताना सगळ्यांना सांगितलं होतं की आपल्याला हे आंदोलन संवैधानिक पद्धतीने करायचं आहे, कोणत्याही पद्धतीमध्ये आंदोलनाला गालबोट लागू नये याची काळजी आपल्या सर्वांनी घेतली पाहिजे. आणि त्यानुसार जवळपास 90% अंतर आमचं पार झालेलं असताना अचानकच फक्त 100-150 मीटरवर बाबासाहेबांचा पुतळा असताना तिकडून अचानक मोठा झुंड आला. त्या झुंडाला आम्ही सांगायचा देखील प्रयत्न केला की अरे बाबा असं काही करू नका, आपल्यासोबत महिला माता भगिनी आहेत, आम्ही संवैधानिक पद्धतीने चालायचं आहे. पण त्यांनी म्हणजे आमच्या ओळखीचं कोणीच नव्हतं त्यातलं.
पण आरोप असा आहे की संशयास्पदच सगळ्या गोष्टी झाल्यासारख्या दिसतात.
अतिशय संशयास्पद झालेलं आहे आणि 100% काहीतरी एक षडयंत्र आहे की ज्या पद्धतीने आंबेडकरी समाजाला, आंबेडकरी चळवळीला बदनाम करायचं, कुठेतरी तरुणांना बदनाम करायचं आणि मग उद्या हेच मुलं गुन्हेगार बनतील, मग त्याला शासनाला मला विचारायचं, कोणी असू द्या या ठिकाणी. म्हणजे आपल्याला समाजामध्ये जर तसं आम्हाला करायचं असतं तर आम्ही पहिल्याच तारखेला केलं असतं ज्या दिवशी घटना झाली. दुसरं
आजपासून होणाऱ्या या संविधानिक आंदोलनाला काय आंबेडकरी तरुणाला काय आव्हान करायचं?
माझं हेच म्हणणं आहे की आपल्याला संवैधानिक पद्धतीने सर्वांनी शांततेमध्ये आंदोलन करायचं आहे. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आपण रितसर या ठिकाणी मांडत आहोत आणि जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आपण शांततेने संवैधानिक पद्धतीने आंदोलनामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं.
सातत्य चालणार.
सातत्याने चालेल, जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन शांततेत चालू राहणार आहे.
येस. कशा पद्धतीने?
10 तारखेला जे पुतळा परिसरातील संविधान विटंबनेचं काम एका जातीवादी मातीफेरूकडून झालं, त्यावेळेला खरं म्हणलं तर आंबेडकरी समाजातले माणसं तिथे खूप मोठे होते.
हम्म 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 हम्म
त्यांनी त्याला चापटबुक्क्या मारून त्याला पोलिसांच्या स्वाधीन करून टाकलं. म्हणजे खऱ्या अर्थानं जर म्हटलं आपण तर आंबेडकरी समाज हा संविधान मानणार आहे, कायदा मानणार आहे.
चोप दिला त्याला. हम्म हम्म
जर तसा जर रागा असता तर लोकांनी त्याला तेव्हाच मारून टाकलं असतं.
हो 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 हो
याचाच अर्थ असा निघतो की आंबेडकरी समाज हा खऱ्या अर्थानं कायदा मानणार आहे.
जी जी.
आणि दुसऱ्या दिवशी फक्त निषेध व्यक्त करण्यासाठी भोळी भाबडी जनता कलेक्टर ऑफिससमोर बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आली होती.
हम्म
आपण पाहिलं असलं की सकाळपासून 1 वाजेपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने आंदोलन चाललं होतं.
हम्म
आणि जे जे व्हिडिओ काही माराथोडीचे आलेत त्या व्हिडिओमध्ये माझं तर म्हणणं असं की ते आमचे माणसंच नाहीत, कारण ते फार तुरळक लोक होते ते.
हो हो हो.
आणि तुरळक लोकांना पोलिसांनी पकडून ज्या नंतरच्या पोलिसांनी कस्टडीमध्ये मारलं, त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला त्याचा अहवालसुद्धा फॉरेन्सिक लॅबचा मारहाणीमुळे झाला आपल्याला बघायला मिळाला असेल. मला एक गोष्ट या ठिकाणी म्हणायची आहे की एखादी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी जर मॉब असेल तर मॉब पळवण्यासाठी आधीने अश्रुधूर सोडला होता.
हम्म हम्म
मग अश्रुधूर सोडल्यानंतर जनता सरावून आपापल्या घरी गेली आणि 2 तासामध्ये अर्ध्या तासामध्ये आंदोलन शांत झालं.
हो.
जर आमचे लोक जर गुंड प्रवृत्तीचे असते तर जातात ते रस्ते घरात दुकानात तोडून गेले असते.
हम्म हम्म हम्म
मला वाटतं की मारहाण करण्याची, लाठीचार्ज करण्याचीच खरी गरज नव्हती. ज्या पद्धतीने यांनी मारलं त्या पद्धतीनं लोकांना खऱ्या अर्थानं त्यांचा जीव घेण्यासाठी मारलेलं आहे आणि त्यामुळं या मारहाणीमुळेच खऱ्या अर्थानं सोमनाथचा मृत्यू झाला आणि ते अहवालासुद्धा आपल्याला आलेलं आहे. म्हणून आणि त्याच विषयानं त्याच अनुषंगानं या मोर्चा करणाऱ्या सगळ्या आंदोलन करणाऱ्या माणसा प्रमुख नेत्यावर आणि यांच्यावर गुंडासारखे यांनी खुन्यासारखे गुन्हे दाखल केले, त्यामुळे वाकोडे साहेबांचाही त्यामध्ये मृत्यू झाला असं माझं म्हणणं आहे.
आता आंदोलनाचे आपण वेळोवेळी नेतृत्व. एकंदरीत आपण
खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजाला कायमस्वरूपी संघर्ष करूनच काही गोष्टी मिळालेल्या आहेत. आणि या BJP सरकार जे मला असं म्हणायचं की सरकारवर सध्या बसलेले लोक आहेत या सगळ्यांची विचारसरणी खऱ्या अर्थाने आंबेडकरी विचाराच्या विरोधातली आहे. आणि त्याच अनुषंगानं कालचं अमित शहाचं स्टेटमेंट आलेलं आहे. ज्या बाबासाहेबांना आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकांनी मान्य केलेलं आहे त्याच देशामध्ये जसं बुद्धाला भारतामध्ये स्थान जेवढं नाही तेवढं परदेशामध्ये आहे. ज्या बुद्धाचं तत्त्वज्ञान मान्य करून जपान असेल, श्रीलंका असेल, इंडोनेशिया असेल किंवा बाकीचे जे काही देश आहेत, मलेशिया असेल, थायलंड असेल, या ठिकाणी स्वतःचा विकास करून घेतला आणि भारतामध्ये बुद्धाला जसं मानलं आहे तशाच पद्धतीने बाबासाहेबांची या पद्धतीने मानत नाही ते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचं जेव्हा जेव्हा नाव येतं तेव्हा हे जाणीवपूर्वक विरोधातले स्टेटमेंट करतात किंवा त्या समाजाला खऱ्या अर्थानं वेठी धरण्याचं काम करतात असं माझं.
आंदोलनाचं काय पुढची दिशा
आणि त्याच अनुषंगानं हे संविधानिक मार्गानं परभणीतील सगळे नेते मंडळी एकत्र येऊन हे संविधानिक मार्गानं आंदोलन करण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जोपर्यंत वाकोडे साहेबांच्या कुटुंबियाला, सोमनाथच्या कुटुंबियाला जोपर्यंत त्याचा न्याय आणि त्यांना आर्थिक मदत मिळत नाही आणि त्याच पद्धतीनं ज्या पोलिसांनी यांना जाणीवपूर्वक मारलं, इतकं मारण्याची गरज आहे का आपण विचार केला पाहिजे आणि ते मारण्याची गरज नव्हती म्हणून त्यांनी मारलं, म्हणून यांना या पद्धतीनं न्याय मिळाला पाहिजे यासाठी या आंदोलन आम्ही केले आहे.
झालं.
आणि तो जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार.